आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांधा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Surul तालुका वाळवा येथील कुमारी सानिका पांडुरंग पवार हिने जिद्दीच्या जोरावर यशाला गवसणी घातली असून आपले लहानपणापासून बाळगलेले स्वप्न सत्यात उतरवले आहे. तिची महाराष्ट्र रायगड पोलीसपदी निवड झाली आहे. सुरुलसारख्या ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या सानिकाने केवळ दोन प्रयत्नातच हे यश संपादन केले. पेठच्या न्यू इंग्लिश स्कूलची आदर्श विद्यार्थिनी ते पदवीच्या अंतिम वर्षात मालती वसंतदादा पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर येथे शिक्षण घेत असतानाच तिने हे यश संपादन केले. तिच्या निवडीने सुरुल गावात एकच जल्लोष करण्यात आला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये बहादूरवाडी व आष्टा येथील स्वामी विवेकानंद अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेऊन तिने आपले स्वप्न साकार केले आहे. मी हे करू शकते ही भावना व जिद्द मनात ठेवली तर कोणतीही मुलगी यशापर्यंत निश्चित पोहोचू शकते, असे मत तिने बी बी एल मराठीशी बोलताना व्यक्त केले. तिच्या यशाचा प्रवास उलगडला आहे बी बी एल मराठीने या एका खास मुलाखतीतून. पाहूयात तिच्या शब्दात.
माझं नाव सानिका पांडुरंग पवार, गाव सुरुल, तालुका जिल्हा सांगलीमधून मी झाले आता रायगडला पोलीस. माझं प्राथमिक शिक्षण सुरुल येथेच झालं पहिली ते चौथीपर्यंत. त्याच्यानंतर मी पाचवी ते दहावीपर्यंत न्यू इंग्लिश स्कूलमध्ये होते. त्याच्यानंतर अकरावी बारावी मी के आर पीमधून केली आणि आता मी ग्रॅज्युएशनसाठी मालतीला ॲडमिशन घेतलं आहे आणि तिथं माझं आता ग्रॅज्युएशनचं लास्ट इयर चालू आहे. आम्ही पहिला बहादूरवाडीला होते अकॅडमीला एक वर्ष. त्याच्यानंतर मी मैत्रिणीकडून मला रेफरन्स भेटला आष्ट्याच्या अकॅडमीचा. तिथं मी स्वामी विवेकानंद अकॅडमीला जॉईन झाले. तिथे एक वर्ष मी केलं, तिथं झालं माझं. तिथं सर क्लासेस वगैरे घ्यायचे व्यवस्थित. तिथं माझी थोडी रिटर्न वगैरे कच्ची होती, तिथं पक्की झाली. तर मला अभ्यास भरपूर भेटला आणि मला ग्राउंडला पण भरपूर मदत झाली तिथं. स्पेशल शिक्षक एकच आहेत, संदीप कदम सर. आणि त्यांचं सांगायचं झालं तर ते एकटंच सगळं हँडल करतात, असं म्हणजे त्यांना सपोर्टला वगैरे कोणी शिक्षक नाही आहेत. ते सगळं नियोजन एकटंच करतात, दहा ते पाच लेक्चर घेतात आणि मुलांना असं कधीच भासून देत नाहीत की तुम्ही एकटा आहेसा, कायम सोबत असल्यासारखे ते मदत करतात. आणि सकाळी ग्राउंड पण घेतात, सकाळी पाच ते सहा सातपर्यंत ग्राउंड असते आमचं. त्याच्यानंतर नऊ साडेनऊला आमचं लेक्चर चालू होतं, ते साडेचारपर्यंत लेक्चर चालू असते.
त्याच्यामध्ये सगळे विषय एकटेच शिक्षक शिकवतात आणि घेतात करून व्यवस्थित. दैनंदिन म्हणजे सर पॅटर्न बनवून आणायचे. पहिलाच त्यांचं आठवड्याचं नियोजन असायचं की बाबा काय करायचं आहे, मग ते त्या पॅटर्ननुसार त्या आठवड्यात शिकवायचेत आणि महिना आधीच आम्हाला एक डिस हे सांगायचे, त्यांचं टाईम टेबल सांगायचेत की असे असे तुमचे पेपर होणार आहेत, त्याच्यानुसार ते शिकवायचेत आणि जेवढं शिकवलं त्याच्यानंतर पेपर घ्यायचेत. ज्या आठवड्यात जेवढं होतं आहे त्याच्यावरती पेपर असायचा. म्हणजे त्यात आमचा गुरुवारी सब्जेक्टचा पेपर असायचा आणि संडेला आमचा ऑलवर पेपर असायचा. ऑलमध्ये मग सगळंच यायचं. पहिला पहिला सुरुवातीला क्लास जॉईन केला होता तेव्हा जुन्या बॅचेस पण होत्या, त्यामुळं आम्हाला जरा एवढी मार्क्स पडत नव्हते. पहिला भीती वाटायची की बाबा आपण तिथपर्यंत पोहोचू शकेल की नाही ते. पहिला पहिला म्हणजे मन जरा खची करून होत होतं, पण सरांनी भरपूर तिथं सपोर्ट दिला. सर म्हणायचे भिवू नका, तुमचं होतंय, फक्त रोज येऊन बसा, सातत्य ठेवा, सातत्य ठेवल्यानंतर सगळ्या गोष्टी पॉसिबल होतात. आणि सुरुवातीला वाटायचं नाही बाबा आपण सातत्य ठेवलं तरी पण नाही होऊ शकत, पण बघू तर म्हटलं सर म्हणतात तर मग थोडं ठेवून बघू. मग थोडं सातत्य ठेवलं, नंतर नंतर जशी ग्रोथ व्हायला लागली तसं आणखी आतून बरं वाटायला लागलं जरा की चांगलं आहे, आपल्यात प्रगती होतीये, सातत्य ठेवूया अजून थोडं बघूया काय होतं. आणि मनात एक जिद्द होती, जिद्दीशिवाय तर काय होतच नाही. मग मनात जिद्द होती म्हटल्यावर मग ठेवलं, सातत्यानं केलं एक वर्ष. त्याच्यानंतर आत्ता ॲड आली, त्या ॲडमध्ये भरला फॉर्म. जरा ग्राउंडला प्रॅक्टिस करताना इंजुरी आलेली थोडी, त्यामुळं रेस्ट टाकलेली आणि त्याच्यात नंतर मी रिस्टार्ट करायला मला थोडा टाईम लागला आणि त्यातच माझी ग्राउंडची डेट आली. मग जरा भीती वाटायला लागली की बाबा आता कसं होणार, आपण इतका गॅप तर घेतला आहे. पण सर पण म्हटले काय भिवू नको, तू इथून पाठीमागं केलेलं आहे, कुठे जात नाही केलेलं, आपण जे सातत्य दिलेलं असतंय ते कुठे ना कुठे तर फळाला येतच, त्यामुळे तू न भीता जा, काय होईल ते बघू आपण. आणि ग्राउंडला असं झालं की मला असं वाटत होतं मला तीस बत्तीसच मार्क पडतील, पण झालं माझं एक्केचाळीस झाला स्कोर आणि मी ओपनमधूनच लागली ग्राउंडला पण. त्याच्यानंतर ना पेपरला गेली, पेपर पण सगळा सरांनी घेतलेलाच झालेला, आमचं दोन तीन वेळा डिस्कशन झालं होतं त्याच्यावर, तोच सगळा पेपर पडलेला, त्यामुळे पेपरला पण स्कोर माझा चांगला झाला. पेपर बघितला बघितलाच वाटलं की बाबा हा आपल्याला येत्याला हाय सगळं. पण जरा एक जिल्ह्याचं दोन तीन क्वेश्चन असे होते की ते सगळ्यांनाच फिरवून टाकणारे होते. पण म्हटलं पेपर तर सोपा आहे, पण ती पाच सहा क्वेश्चन आहेत ते म्हटलं आता काय तर करणार. म्हणून जरा वाटायला लागलं पेपर सोपा आहे पण पाच सहा क्वेश्चनवर आता मेरिट लागतंय काय काय माहिती, बघू म्हटलं मग काय होतंय. घरी आल्यानंतर मार्कलिस्ट पडली, पेपर वगैरे चेक केला तर त्र्याऐंशी मार्क झालते माझे. त्याच्यानंतर एक वाढून आला असे चौऱ्याऐंशी झाले आणि ग्राउंडचे एक्केचाळीस असे टोटल एकशे पंचवीस झालं. आणि आत्ता ओपनचं मेरिट लागताना एकशे तेवीसमधून लागलं. आणि माझी कास्ट होती ती एस सी बी सी होती, पण लेखीचं पण माझं ओपनमधूनच झालं.
माझा दुसरा प्रयत्न होता हा. मी पहिला फॉर्म मीरा भाईंदरला भरलेला, तिथं पण ग्राउंड एक्केचाळीस झालं, पण रिटर्न एवढी नव्हती, रिटर्नला अठ्ठावन्न स्कोअर झाला होता, त्याच्यामुळं रिटर्नमध्ये गेली, तिथं सहा मार्कांनी वेटिंगला राहिलेली. आता म्हणलं पहिल्याच प्रयत्नात इतक्यापर्यंत जाऊ शकते तर अजून थोडी ठेवूया जिद्द, बघू काय होतंय. आणि घरच्यांचा पण भरपूर सपोर्ट मिळाला, त्याचबरोबर मला शिक्षक पण तसेच भेटले की जे तू कर, हो तुझ्याच्यानं होणार आहे ते, म्हणून सपोर्ट मला पाठीमागून भरपूर सपोर्ट भेटला सगळ्यांचा किंवा माझ्या मित्रपरिवाराचा वगैरे. माझ्या अभ्यासात असेल, माझ्या ग्राउंडमध्ये असेल, तर माझ्यापेक्षा जास्त त्यांचंच कष्ट झालं की तू चल, तू करू शकतेस, तू करू शकतेस, असं त्यांनी भरपूर सपोर्ट दिला मला आणि त्यांच्यामुळे आज मी झाली इथं. आई वडील आमचे, आम्ही एकदम सामान्य घरातले आहे. आई वडील शेतीच करतात, घरी एक भाऊ असतो, तो पण शिक्षक शिकतोय आत्ता, लहान आहे माझ्यापेक्षा. घरची परिस्थिती शेतकऱ्यांच्या घरातली म्हटलं तर जास्त असं हे नसतंय, कुटुंबात फायनान्शियल प्रॉब्लेम भरपूर असतात सामान्य कुटुंबात. मग ती एक परिस्थिती आपल्याला जाणीव करून देते की बाबा नाही, तुझ्याकडूनच ते होणार आहे, तुलाच ती परिस्थिती बदलायची आहे. ती एक जिद्दीला आणखीन एक नवीन उमेद देते आपल्या. त्यांनी अशी काही अपेक्षाच ठेवली नव्हती, ते फक्त एकच म्हणायचे, तुम्हाला जे शिकायचं आहे ते शिका, तुमच्यासाठी आम्ही तत्पर आहे, बघू काय होईल ते होईल, तुम्ही फक्त शिका, मग आम्ही बघू. मग आमचं आम्हाला असे कधीच काय म्हटले नाही की बाबा तू हेच घे किंवा तू तेच घे, तुला जे हवं आहे ते तू कर, फक्त करून दाखव, असं काय करू नको की आम्ही तुला घालणार आणि वाईट मार्गाला लागू नको. म्हणून आम्ही पण आमची परिस्थिती बघितली आणि त्यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केला. आम्हाला असं कधीच नाही अडवलं की तू इकडे जाऊ नको किंवा हे करू नको, तुला कुठलं फील्ड हवं आहे त्या फील्डमध्ये जा, असे बोलले आणि खूप सपोर्ट केला त्यांनी. स्वप्न तर लहानपणापासूनच होतं, जेव्हा मी पहिली दुसरीला जायची. आणि तसे आमच्यातले एक पाहुणे पोलीस आहेत, आमचे आप्पा, त्यांच्याकडे बघितलं की त्या वर्दीतलं वेगळंच वाटायचं, आतून भरून यायचं की बाबा हा, त्यांना बघितलं की चार माणसं भेटतात, म्हणजे आपल्याकडे पण तशीच काय तर पावर पाहिजे असं पहिल्यापासून वाटायचं. आणि त्यांच्या सहवासात आल्यामुळं ते जास्तच हे झालं. नंतर वाटायला लागलं की बाबा हा, आपण पण करू शकतो. आणि त्यांनी पण भरपूर सांगितलं काय भिवू नको, तिथं सगळं नॉर्मलच असते, तू करू शकतेस, हुशार वगैरे आहेस, हाईट वगैरे आहे, बघ कर. आणि बाकीच्यांना असं वाटतं की हाईट आहे म्हणजे झालं सगळं, पण असं काही नसतं, नुसतं हाईटवरच होतं. तर हाईट बरोबर हाईट फक्त नुसती तुम्हाला क्वालिफिकेशनलाच लागते, त्याच्यानंतर तुम्ही किती दिलेलं असते आणि किती सातत्य ठेवलेलं असते हे भरपूर इम्पॉर्टंट असते. त्यात ग्राउंडला पण सातत्य लागतंय आणि अभ्यासाला पण सातत्य लागतंय. किंवा असं म्हणून नाही चालत की एक वर्ष जर दिलं ना तर तुम्ही कुठली पण एक्झाम ट्रॅक करू शकता, असं नाही की तुम्ही काय करू शकत नाही. फक्त सातत्य ठेवायचं, नाहीतर इकडं तिकडं हा कार्यक्रम आला तो कार्यक्रम आला म्हणून कधी हे नाही करायचं. रिझल्ट आला तेव्हा पहिला मला कॉल आला आणि आमच्यात गणपतीच्या आरतीसाठी सगळी जमा होत होती ती, तेव्हाच मला कॉल आला की तुझी लिस्ट लागली आहे म्हणून. मला पटत नव्हतं माझी लिस्ट लागली आहे, कारण असं वाटलं नव्हतं लगेच लागल.
मी म्हणलं बघू तरी. लिस्ट बघितली तर माझा दादा माझ्यासोबत होता आणि <laughs> माझं नाव मी पहिला बघितलेलं, पण मला नंतर ना दुसऱ्यांना दाखवताना ते मला सापडलंच नाही, माझ्या हातून गेलो चुकून. आणि दुसऱ्यांना दाखवताना माझे हात लागलेले कापायला. आणि त्याच्यानंतर माझ्या दादानं माझी लिस्ट बघितली, त्यात नाव शोधलं आणि त्याच्यानंतर मग त्यानं मला जशी मिठी मारली तसं मला समजायचं बंद झालं. ते सगळं माझं स्ट्रगल वगैरे आठवलं आणि एक मी परिस्थिती चेंज करून दाखवली, असं आतून भरून आलं. ते घरातली मग सगळेच रडायला लागले, सगळ्यांना खूप आनंद झाला, सगळ्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. मित्रपरिवाराने तर आधीच सांगितलेलं की तू केलंयस एक दीड वर्ष, तू सातत्य ठेवलेस, त्यामुळे तुझं होणार आहे, तू काही टेन्शन घेऊ नकोस, तुझं होतंय. त्यांनी भरपूर सपोर्ट केला. त्यांनी म्हणजे एक माझं माइंड कायमच फ्रेश ठेवलं. मी क किती पण असं म्हणजे मार्क्स वगैरे कमी पडले आमच्या डेमोला वगैरे तर मी थोडी खचून जायची, तर ते म्हणायचे नाही खचू नको, तुझं होतंय, ह्यात नाही ना पुढच्यात होतंय, बघ तू बघ तू, असं म्हणून त्यांनी दिलं मला सपोर्ट दिला भरपूर. ते पण खूप खुश झाले. दुजाभाव म्हणजे तसं थोडंफार होतंच, असं नाही की ग्रामीण भागात जरा मेंटॅलिटी वेगळी असते माणसांची की ही पोरगी आहे मग कशाला बाहेर घातली आहे, बाहेर कशी राहणार, काय राहणार, बाहेर आता वातावरण कसं आहे, हे जरा गावाकडच्या माणसांना माहिती नसते. सिटीतली माणसं जरा समजून घेतात की बाबा असू दे, शिक्षणासाठी राहते, तिची ती करू शकते आत्ता. पण गावाकडच्या शक्यतो करून म्हातारी माणसं म्हणतात कशी पोरगी राहायची एकटी, मग एकटीलाच कसं ठेवलंय तिथं, कसं करणार, काय हे करायचं आहे, किंवा असं पण म्हणतात की पोरींना शिकवून काय करायचं आहे. हे पहिलं असतंय ग्रामीण भागात की पोरींना शिकवून काय करायचं आहे, तिथं दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. पण आमच्या घरातल्यांनी मेन सपोर्ट दिला मला की असं काय नाही, आमच्यात पोरगा पोरगी कधीच हे केलं नाही दुजाभाव, पोराला पण सेम आणि पोरगीला पण सेमच होतं, त्यामुळं झालं, त्यांचा सपोर्ट भेटला. ग्रामीण भागातलं एवढंच असतंय की पोरगी आहे ती, पोरगी आहे ती, पोरगी आहे, काय करू शकत नाही. पण आता मी म्हणजे मला असे भरपूर जण बोलायचे की ही पोरगी आहे एकटी राहते, मग कसं होणार, असं होणार, असं होतं वय, तसं होतं वय, अशी करायची ती. पण आज पण त्यांना समजलं की होऊ शकतं, पोरगी एकटी करू शकते बाहेर राहून पण, असं नाही की पोरगी आहे म्हणून ती करू शकत नाही, मग पोरगी पण आज पोरांच्या बरोबर करू शकते, हे आज गावाला समजलंय. इथून पुढे मी काल डॉक्युमेंटला जाऊन आली आहे, आता मला मेडिकलला बोलवतील चार दिवसात, त्याच्यानंतर मग सांगतील वर्दी वगैरे घेऊन आम्हाला एक दहा बारा दिवसात ट्रेनिंगला बोलवतील, तेव्हाच मग वर्दी घालायला भेटेल मला.
आता पण
हो हो, पहिला जॉईनिंग माझं रायगड जिल्ह्यातच आहे.
चालेल. तुम्ही ग्रामीण भागात राहून देखील यशाला गवसणी घातली, त्याबद्दल आमच्या BBL MARATHI चॅनलतर्फे आपले मनपूर्वक आभार. आणि जाता जाता आम्हाला एकच तुम्ही सांगा की ग्रामीण भागातल्या मुलींनी मुलगी आहे म्हणून न भीता अशा य- यशापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी काय करायला हवं?
Thank you. त्यांनी फक्त दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नये. आपण माहित आहे ना, आपल्या मनाला सांगायचं की बाबा तुला हे करायचं आहे तर करायचंच आहे, कोण काय पण म्हणू दे, कुणाला लक्ष नाही. भले तुला म्हणतील तू पोरगी आहेस, कसं राहणार, आई बापाला काय देणार आहेस तू, लग्न करून नंतर दुसऱ्याच्याच घरी जाणार आहेस, काय काय बघायचं नाही. आपल्या मम्मी पप्पांचा आपल्याला सपोर्ट असतोय, आपण फक्त त्यांना सांगायचं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यावर विश्वास ठेवलाय, आपण बघूया. गावातली काय आत्ता बोलत्यात तू करणार नाहीस, तुझ्याकडनं होणार नाही, आणि झालं की दुसऱ्या दिवशी येतात हा माहिती होतं तुझं होणारच होतं असं म्हणतात.
मग गावातल्यांकडं किंवा बोलणाऱ्यांकडं लक्ष नाही द्यायचं आणि असावीत तशी पण, त्याच्याशिवाय पण आपल्याला म्हणजे आतनं एक पेटून उठत नाही उमेद, तशी उमेद येते, त्या उमेदीनेच करायचं सगळ्यांनी.
ठीक आहे, तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.